CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुरेशी समाज संघर्ष समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन, शेकडो मुस्लिम बांधवांचा घेराव. चोवीस सात दोन हजार पंचवीस महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पारंपरिक पशुव्यापार व कत्तल व्यवसायात होत असलेल्या अन्यायाविरुद्ध मोठ्या प्रमाणावर आंदोलनाचे स्वरूप घेणारे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयाला देण्यात आले. यावेळी शेकडो मुस्लिम बांधवांनी एकत्र येत जोरदार घेराव घातला. कुरेशी समाजाच्या मागण्या आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. समाजाच्या प्रतिनिधींनी विविध राज्यस्तरीय अधिकारी व मंत्रालयांना उद्देशून निवेदन दिले असून जर दहा दिवसात शासन स्तरावर निर्णय न झाल्यास संपूर्ण राज्यभर व्यापाऱ्यांकडून व्यापार बंद व संवैधानिक आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. प्रमुख मागण्या व मुद्दे: पारंपरिक व्यवसायात होणारे जातीय अत्याचार, खोट्या एफ I R S व गोरक्षकांच्या कारवायांना त्वरित आळा घालणे, पशुव्यापार व कत्तल व्यवसायासाठी कायदेशीर परवानगी, वाहतूक प्रमाणपत्र, स्लॉटर हाऊस सुविधा या सर्व बाबतीत सुलभ व पारदर्शक व्यवस्था, बेकायदेशीर गोरक्षण केंद्रावर बंदी व कायदेशीर कारवाई, एकच खिडकी प्रणालीद्वारे सिंगल विंडो सिस्टीम, लवकरात लवकर लोन, प्रशिक्षण व परवाने यासाठी महामंडळ स्थापन करण्याची मागणी, शेतकरी व पशु व्यापाऱ्यांना संरक्षण देणारी स्वतंत्र नियमावली तयार करावी. प्रशासनास दिलेली चेतावणी: जर शासनाने पुढील दहा दिवसात सकारात्मक निर्णय न घेतल्यास कुरेशी समाजाने महाराष्ट्रभर व्यापार बंद व संविधानिक आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालय नागपूरमधील एकंदरीत वातावरण तणावपूर्ण असले तरी पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवली. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते व समाजाच्या प्रतिनिधींशी चर्चा करून निवेदन स्वीकारले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.